की मराठी भाषेला हिंदी भाषेपेक्षा गुजराती भाषेपासूनच धोका आहे. तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका हिंदी भाषा पहिलीपासून असावी का?
माझी मी पहिल्या दिवसापासून माझी भूमिका मांडली होती. जेव्हा ते म्हणाले की सीबीएसई बोर्ड, मी पहिला विरोध केला या राज्यात. ज्यांनी जेव्हा शिक्षण मंत्र्यांनी काढला होता मुद्दा की सीबीएसई बोर्ड हे कंपल्सरी होतील, त्या दिवशी मी एक ट्विट केलं होतं की माझा याला विरोध याच्या कारण आहे, मी स्वतः एस एस सी बोर्डात शिकलेली आणि स्टेट बोर्डचं काय करणार हा माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की हे सगळं कुठलं बोर्ड हे एक मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. महाराष्ट्र सरकारचा जो अस्सर रिपोर्ट तुम्ही पाहिला, जो प्रथम नावाची संस्था काढते, जो केंद्र सरकार ही रिफर करतो, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या शिक्षणाची काय परिस्थिती आहे ही बघता आज अंगणवाड्यांमध्ये बिल्डिंग नाहीयेत. तुम्हाला आज सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा, शिक्षक भरती असे मोठे प्रॉब्लेम्स असताना तुम्ही S S C board to C B S E board एवढा मोठा शिफ्ट करताय. भाषेचा सोडा, मी बेसिक मध्ये आधी उत्तर मला हवं. भाषेच्या चर्चेवर आपण नंतर येऊया. पहिलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तरी आहे का तुम्हाला? सगळ्या या मुंबई महाराष्ट्रातल्या मुलांना गणित, भाषा आणि सायन्स हे तरी व्यवस्थित येत आहे का? कुठलाही बोर्ड सोड. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की घाई घाई करू नये. हे न्यू एज्युकेशन पॉलिसी ही रेटणं हे चुकीचं आहे. मुलांचं प्रचंड नुकसान होईल. शिक्षकांचीही तयारी झालेली नाहीये. कुठलाही कार्यक्रम हा न्यू, आणि जरी तो बेसिक इंटरव्हिनिंगला केला तर माझं म्हणणं आहे सीबीएसई बोर्ड कशासाठी, एसएससी बोर्ड का नाही तुम्ही इम्प्रूव्ह करत? स्टेट बोर्डचं काय होणार मग? हा बेसिक मुद्दा आहे. म्हणजे मराठी भाषेचा तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर महाराष्ट्राच्या बोर्डाचं काय? तुम्ही सेंटरचा बोर्ड का घेताय महाराष्ट्राचं चांगलं बोर्ड असताना? मला बाल भारतीचा सार्थ अभिमान मराठी भाषेचा आहे, बाल भारतीचा आहे. फार लोकांनी कष्ट करून ती अतिशय उत्तम पुस्तकं केली जी देशामध्ये वापरली जातात, तुमच्या माहितीसाठी सांगतो. तर जर महाराष्ट्रातली एस एस सी बोर्ड अतिशय उत्तम आहे तर त्याला तुम्ही डावलून सीबीएसई ऑप्शन द्या. ज्याला सीबीएसई मध्ये जायचंय त्यांनी जावं, ज्याला आयसीएसई जावं त्यांनी जावं. आणि माझा एक प्रश्न आहे, तुम्ही हे गरीब कष्ट करणाऱ्यांच्या मुलांना देणार आणि जी मोठ्या मोठ्या फी भरून त्या मोठ्या फॅन्सी इंटरनॅशनल बोर्ड मध्ये मुलं शिकतात त्यांना हिंदी मराठी कंपल्सरी करणार का? मग सगळ्यांना नियम कायदा करायचा असेल तर सगळ्यांना एक केला पाहिजे. हे असं सोयीप्रमाणे चालणार नाही. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात इम्प्लिमेंट होते त्याच्यात मराठी भाषेचं नुकसान होणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि ही पॉलिसी आम्ही येऊ देणार नाही.